आजरा तालुक्यातील सुलगावच्या पुणेस्थित एआय तंत्रज्ञाचे कौतुकास्पद यश. एआय तंत्रज्ञानावर आधारित ऑपरेशन व्हॅली शिल्डनं चक्क व्हेनिस महोत्सवात मारली धडक. सर्वत्र होतोय कौतुकाचा वर्षाव.
आजरा तालुक्यातील सुलगावच्या पुणेस्थित एआय तंत्रज्ञाने एआय तंत्रज्ञान वापरत निर्माण केलेला लघुचित्रपट चक्क व्हेनिस, इटली येथील महोत्सवात धडकला. लेखन, दिग्दर्शन, एडिटिंग अशा सबकुच बाजू एक हाती सांभाळत ऑपरेशन व्हॅली शील्ड हा लघुपट बनवला आणि भारतातील एआय निर्मित चित्रपटांमधून चर्चेतला लघुपट म्हणून चक्क मोठी झेप घेतली आहे. प्रादेशिक आणि राष्ट्रीय सीमा ओलांडून आंतरराष्ट्रीय स्तरावरील सर्वोत्कृष्ट अशा इटलीसह ऑस्ट्रेलिया आणि दुबई अशा तीन आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात तो झळकला आहे. भारतामधून अशा प्रकारे एआय तंत्रातील आंतरराष्ट्रीय महोत्सवात गेलेला हा एकमेव प्रकल्प असल्याचं यानिमित्ताने उन्मेष यांनी सांगितलं. त्याबरोबर तालुक्यासह मित्रपरिवारात याची मोठी चर्चा आहे. आजरा महाविद्यालयाच्या सायन्स फॅकल्टीमध्ये शिकलेला उन्मेष सध्या व्हीएफएक्स तंत्रप्रणालीतून जगभरात गाजलेले अनेक चित्रपटांचे एडिटिंग काम करत आहे. या प्रणालीमध्ये दहा वर्षाचा अनुभव शिदोरीतून ऑपरेशन व्हॅली शील्ड हा लघुपट त्याने निर्माण केला. एआय म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर जगात नव्या चित्रपट आणि लघुपट निर्मितीचा एक प्रवाह आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सर्जनशील शक्यतांना सिनेमॅटिक स्टोरी टेलिंगमध्ये प्रकाश झोतात आणण्याचं आव्हान तो झेलतो आहे. व्हिज्युअल स्टोरी टेलिंगमध्ये व्हीएफएक्स तंत्रातून निर्मित केलेला हा लघुपट माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होता. आता त्याची आंतरराष्ट्रीय स्तरावर नोंद घेतल्याचं कौतुक तर आहेच, शिवाय मोठी उमेदही मिळाली आहे. माझ्या या पहिल्याच प्रकल्पाला आंतरराष्ट्रीय दूरदर्शी परीक्षक मंडळाकडून मान्यता मिळणं ही सन्मानाची बाब तर आहेच, शिवाय स्टोरी टेलिंग आणि तंत्रज्ञानाच्या सीमा सतत पुढे नेत असलेल्या इतर कलाकारांसोबत माझं काम देखील तोलामोलाने सादर होतंय याचा अभिमान असल्याचं उन्मेषनं सांगितलं. एआयच्या दुनियेत भारतातून ऑपरेशन व्हॅली शील्ड ही पहिलीच लॉंग फिल्म सिलेक्ट झाली आहे. इंटरनॅशनल फेस्टिवल आणि फिल्म बनवणाऱ्या आजरा कॉलेजच्या या विद्यार्थ्याने यासाठी कुठल्याही कलाकाराचा किंवा प्रत्यक्ष लोकेशनचा वापर केलेला नाही, तरी देखील हा चित्रपट पूर्णपणे वास्तवदर्शी पद्धतीने साकारला गेला. यामुळे अर्थातच भविष्यात पारंपरिक शूटिंग संकल्पना बदलून केवळ संगणकावर पूर्ण चित्रपट तयार करणं शक्य आहे. झपाट्याने वाढत चाललेल्या एआय तंत्रज्ञानाची ही एक झलक आहे, जी लवकरच कलेची अनिवार्यता होईल असंही उन्मेषनं अधोरेखित केलं. त्याच्या या निर्मिती, संकल्पना, लेखन आणि दूरदर्शीपणाला खरंच हॅट्स ऑफ. आर न्यूजसाठी प्राध्यापक रमेश चव्हाण, आजरा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.